नमस्कार. सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असणाऱ्या सर्व श्रोत्यांना विनंती आहे की आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपण सध्याला एक रणधुमाळी चालू आहे की एक इलेक्शन 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा केलेली आहे आणि 29 महानगरपालिकेमध्ये महत्त्वाची असणारी व महाराष्ट्राला एक वेगळी दिशा धरणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. साधारणतः या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं ही होते, कारण की मोठ्या प्रमाणात अनेक दिवसानंतर ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. साधारणतः 2017पासून ह्या निवडणुका झाल्या नव्हत्या. त्यानंतर भरपूर राजकीय वारे फिरले आणि मोठ्या प्रमाणात अनेक लोकांनी पक्षप्रवेश केले. इकडून तिकडं उड्या मारणाऱ्यांच्या लोकांची संख्यासुद्धा वाढली आणि वेगळंच महाराष्ट्रामध्ये एक राजकीय समीकरण बदललं. आपण प्रत्येक निवडणुकीला पाहत होतो की महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करणार, महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करणार, त्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्नही झाले आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या आघाड्या तयार झाल्या आणि त्या माध्यमातून एक राजकीय वलय वेगळं स्थापन झालं. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात काही तर्कवितर्क होते, परंतु काही तथ्यही होते. तथ्यमधल्या म्हणल्या ते जे की मुंबईला एक आर्थिक राजधानी होती, परंतु तिथले अनेक केंद्र येथून गुजरातला हलवण्याचे सुद्धा प्रयत्न केले. हिऱ्याचा व्यापार असेल किंवा आर्थिक केंद्र असेल किंवा इतर क्षेत्राच्या माध्यमातून सुद्धा रेल्वे असेल, या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात केंद्राने मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये हस्तांतरणासाठी प्रयत्न केले आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात आर्थिक राजधानी ही आपली कमकुवत करण्याचा प्रयत्न केला. त्याचाच भाग म्हणून त्यानंतर मोठ्या प्रमाणात राजकीय वेगवेगळे युत्या झाल्या, समीकरणं झाले आणि वेगवेगळ्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा 2017ला सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुका लढवल्या होत्या आणि मोठ्या प्रमाणात एक टफ फाईट झाली होती, ज्यामध्ये की शिवसेनेला 84% म्हणजे पूर्वीची शिवसेना जी की बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, त्याला 84 जागा होत्या आणि भाजपला 82 जागा होत्या, मनसेला 7 जागा होत्या. इतर पक्षांचा असं तुलना जर केलं तर एक मोठ्या प्रमाणात ही निवडणूक टफ झाली. त्या माध्यमातून पुन्हा युती झाली, शिवसेना भाजप एकत्र आली. एकत्र झाल्यानंतर 2019मध्ये पुन्हा बदल झाला, शिवसेना भाजप वेगवेगळे झाले आणि त्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात राजकीय समीकरणं बदलत गेले. आजच्या घडीला आपण आत्ता सध्याला पाहू की मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता कुणाची राहील. महत्त्वाचं म्हणजे की मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्याला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाल्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात अनेक जागेमध्ये फरक झाला जाईल. परंतु एकनाथ शिंदे आणि भाजप यांनी दोघांनी जर मिळून घेतल्यानंतर भाजप आणि शिवसेनेची युती झाली तर ती जास्तीत जास्त शिवसेनेच्या पत्त्यावर होईल, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पत्त्यावर होईल. कारण की आत्ताच लागलीच मागच गुजराती आणि मराठी यांचं मोठ्या प्रमाणात लोन पसरलं गेलं आणि त्याच्या दुष्परिणाम इतके झाले की हमरी तुमरीवर प्रश्न आले. त्यामुळे सुद्धा गुजराती आणि मराठा याच्यामध्ये गुजरातीमध्ये भाजपकडे गेली तरी जे की एकनाथ शिंदेकडे असणारे मतांचं वर्गीकरण हे थेट उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीकडे किंवा पक्षाकडे जातील आणि याच्यामुळं याचा जास्तीत जास्त फायदा हा यांच्या महाविकास आघाडीच्या युतीला होईल. कारण की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते पूर्णपणे भाजपवासी झालेले आहेत आणि त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना फायदा होईल. कारण की ही युती केली तरी भाजप ऐन टायमाला कुठे कुठल्या प्रकारे पलटी मारेल किंवा एक वकिली भाषा बोलेल, याच्या माध्यमातून सुद्धा एकनाथ शिंदेला थोडंसं डावलण्याचा प्रयत्न या मुंबई महानगरपालिकेमध्ये होईल. कारण की जास्तीच्या जागा मागणी भाजप करणार आणि मोठ्या प्रमाणात आपला पक्ष किती विस्तारलेला आहे, किती मोठा पक्ष आहे याचीसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी करून तुलना करणार आणि त्यामुळे एकनाथ शिंदेला कुठेतरी नमतं गेला. आपणच आत्ताच पाहिलं असेल की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ऐन टायमाला AB form थेट भाजपच्या उमेदवाराला दिले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदेला एकाकी पाडण्याचा प्रयत्नसुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये झाला. तोच प्रयत्न जर महानगरपालिकेच्या निवडणुकीत झाला आणि ऐन टायमाला जर एकनाथ शिंदे यांना कमी जागा देऊन डावललं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पत्त्यावर पडेल आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्या जागासुद्धा वाढल्या जातील. अशा पद्धतीने ही निवडणूक एक रंगतदार अवस्थेमध्ये शेवटच्या घटकेपर्यंत काय होईल हे सांगता येणार नाही. परंतु तो त्याच टायमाला जर एकनाथ शिंदे वेगळे लढले आणि भाजप वेगळे लढले तर त्यावेळेस भाजपला जास्तीचा फायदा होण्याची दाट शक्यता आजच्या घडीला तरी वाटते. परंतु एकनाथ शिंदे आणि भाजप एकत्र झालं तर शरद पवारचा गट आणि अजित पवारचा गट हा एकत्र निवडणूक लढवण्याची सुद्धा तयारी करू शकतोय. त्यामुळे सुद्धा ते मतं डिवाईड झाल्यामुळे एकी तर मताचा जर विचार केला तर डिवायडेशन झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात फायदा हा उद्धव ठाकरेला होईल. दुसरं एक काँग्रेसच्या मताचा विचार केला तर जो धारावी असेल किंवा इतर पट्ट्यामध्ये जो असेल तो वर्षा गायकवाड यांना मानणारा वर्ग आहे आणि त्या माध्यमातून वर्षा गायकवाड ऐन टायमाला कुणाला सपोर्ट करतात आणि कुठल्या बाजूने. परंतु आज ही काँग्रेस युती करण्याच्या तयारीत नाही, महाविकास आघाडीमध्ये न येण्याचं. तिथेही दोन गट आहेत, एक भाई जगताप यांना मानणारा वर्ग आणि एक वर्षा गायकवाड यांना मानणारा वर्ग. वर्षा गायकवाड यांचं महाविकास आघाडीकडे जाण्याचा कल आहे, त्यांना जुळतं घेण्याचा प्रयत्न आहे, परंतु भाई जगताप यांना एकाकी लढण्याचा, जे की मूळ काँग्रेस मध्ये सुद्धा दोन शकल आहेत आणि त्या माध्यमातून सुद्धा युती होती का नाही हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अशा पद्धतीने ह्या पूर्ण जर विचार केला तर अशा पद्धतीने जर युती आणि युती झाली आणि युती नाही झाली तरी अशा कशा पद्धतीने या निवडणुका होत्या आणि कशा पद्धतीने कुणाला फायदा होईल हे सुद्धा आपण रंजक कहाण्या पाहणार आहोत. याच्या माध्यमातून आपण एक पाहू की हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असणारी मुंबई ऐन टायमाला कुणाकडे जाते, कारण की आपण पाहिलं असेल की अशा खंडात सगळ्यात जर उत्पन्न देणारी जर कुठली महानगरपालिका असेल तर ती मुंबई महानगरपालिका. जागतिक लेवलवर जर महानगरपालिकाचा ठेव असणारी महानगरपालिका म्हणलं तर मुंबई असेल, कारण की या मुंबई महानगरपालिकेचे मोठ्या प्रमाणात एफड्या हा बँकेमध्ये आहेत आणि एक स्वतःचं उत्पन्न तयार करून स्वतःच्या उत्पन्नातून गरजा भागवणारी महानगरपालिका असणारी ही मुंबई आहे. परंतु GSTच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या महानगरपालिकेला पैसे जास्त घेऊन पुन्हा केंद्राकडे मागण्याची अवस्था झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने मागील प्रशासकीय कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्या ज्या ठेवी होत्या ठेवी काढून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केल्या आणि विविध विकास कामाच्या माध्यमातून पैसे गेले, परंतु याच्यामध्ये ठेकेदारी मोठ्या प्रमाणात जोपासली गेली. यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात मुंबईचे नागरिक सुज्ञ आहेत आणि त्या माध्यमातून मुंबईचे नागरिक कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जातात आणि कशा पद्धतीने मतदान करणं हे सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. अशा पद्धतीने या निवडणुका मुंबई महानगरपालिका होणार आहेत. 23 ते 30 तारखेच्या कालावधीमध्ये फॉर्म भरले जातील. त्यानंतर 2 तारखेला विड्रॉल केला जातील, 3 तारखेला चिन्ह वाटप केलं जाईल आणि 15 तारखेला पूर्णपणे मतदान केलं जाईल आणि 16 तारखेला निकाल लागला आहे. अशा पद्धतीने पुढील अवस्थेमध्ये कशा प्रकारे उमेदवारी जातात आणि उमेदवारी देताना कुणाला डावललं जातं, पुन्हा कुठला पक्ष प्रवेश होतो, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात उड्या मारणाऱ्याची संख्या तर सध्याला आपण पाहिलंच असेल. त्या माध्यमातून ते सुद्धा महत्त्वाचं आहे की ऐन टायमाला उमेदवारी कुणाला दिली जाते आणि AB form कुणाला दिला जातो, AB फॉर्मच्या माध्यमातून कोण शेवटी पक्षाचा उमेदवार होतो हे सुद्धा ठरणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून पुढील जशा जशा पद्धतीने निवडणुका पुढे जातील त्याच्यावर आपण विश्लेषण करणार आहोत. आमच्या आजच्या विश्लेषणाबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. एक शेतकरी पुत्र म्हणून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
द्या.